जन्मोजन्मी हाच पती मिळू दे असे म्हणत प्रवरा परिसरातील अनेक महिलांनी रंगीबेरंगी साड्या परिधान करून वडाची पूजा केली. यावेळी अनेक महिलांनी उखाणेही घेतले. एकमेकींना औक्षण करून ओटीही भरण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला प्रवरा परिसरातील राजुरी, ममदापूर, बाभळेश्वर, प्रवरानगर, लोणी आदी परिसरातील उपस्थित होत्या.
वटपौर्णिमा दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला सौभाग्यवती महिला वटसावित्रीचं व्रत अगदी मनोभावे आणि उत्साहाने करीत असतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत आहे, कारण वडाचं झाड हे दीर्घकाळ टिकणारं म्हणजे दीर्घायुष्य जगणारं झाड आहे. तर त्याचं प्रतीक म्हणून वडाच्या झाडाची पूजा या दिवशी केली जाते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, त्याचबरोबर महिलांचं सौभाग्य अबाधित राहावं, या सर्व कारणांसाठी वटसावित्रीची पूजा केली जाते.
सण वर्षाचा आनंदाचा, वट सावित्री पुनवेचा. सण वर्षाचा आनंदाचा, वट सावित्री पुनवेचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी.
हा बस.
पूजा करताना आमच्या वाट्या भरताना पण घ्या, मग काय सगळे असं नका करू नाही.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.